मागील दोन निवडणुका बारामतीमध्ये मागील दोन निवडणुका अत्यंत महत्त्वाच्या झाल्या. एक लोकसभा निवडणूक आणि त्यानंतर झालेली विधानसभा निवडणूक. त्या का महत्त्वाच्या? तर राष्ट्रवादी काँग्रेस फुटीनंतर अजित पवार आणि शरद पवार वेगवेगळे झाल्यानंतर ह्या दोन महत्त्वाच्या निवडणुका झाल्या. आता या निवडणुकीकडे सर्वांचेच लक्ष होते. जनतेपासून तर सर्व पक्षांचे, राज्यातील सर्व पक्षांचे लक्ष या निवडणुकीकडे होते. एक लोकसभा निवडणूक आणि एक विधानसभा निवडणूक. आता आपण याच्यामध्ये पाहिलं तर एक अजित पवार यांचा पक्ष, दुसरा शरद पवार यांचा पक्ष, त्यामुळे अत्यंत चुरशीची ही लढत होते. आता लोकसभा निवडणूक झाली, त्यामध्ये शरद पवार यांच्या पक्षाकडून जर आपण पाहिलं तर सुप्रिया सुळे या उभ्या होत्या आणि अजित पवार यांच्या पक्षाकडून अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या उभ्या होत्या. आता ही अत्यंत महत्त्वाची लढत होती. लोकसभा निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची लढत होती आणि यामध्ये शरद पवार यांच्या पक्षाचा विजय झाला, अर्थातच सुप्रिया सुळे यांचा विजय झाला. लोकसभा निवडणुकीमध्ये सुप्रिया सुळे जवळपास 1 लाख मताच्या अंतराने निवडून आले. आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर विधानसभा निवडणूक पार पडली. लोकसभा निवडणुकीनंतर 3 ते 4 महिन्यानंतर विधानसभा निवडणूक पार पडली आणि त्यामध्ये स्वतः ajitpawar उभे होते आणि शरद पवार यांच्या पक्षाकडून युगेंद्र पवार, अर्थातच काका आणि पुतण्या अशी महत्त्वपूर्ण लढत बारामतीमध्ये झाली आणि यामध्ये अजित पवार यांचा विजय झाला. जवळपास 1 लाख मताच्या अंतराने ते सुद्धा विजय झाले. तर या प्रकारे ह्या दोन महत्त्वाच्या निवडणुका झाल्या आणि आता परत एकदा बारामतीमध्ये काका आणि पुतण्या अशी महत्त्वपूर्ण लढत होण्याची शक्यता दिसतीये. अजित पवार आणि युगेंद्र पवार हे पुन्हा एकदा, काका आणि पुतण्या हे पुन्हा एकदा समोरासमोर येण्याची शक्यता दिसत आहे. माळेगाव साखर कारखान्याच्या ज्या निवडणुका आहेत त्या लढवण्याचे संकेत युगेंद्र पवार यांनी दिलेले आहे. बारामतीतील माळेगाव सहकारी साखर कारखान्यावर अजित पवार यांचे वर्चस्व आहे. मात्र शरद पवार यांनी जर आदेश दिले तर माळेगाव साखर कारखान्याची निवडणूक पूर्ण ताकदीने लढवणार असे स्पष्ट संकेत युगेंद्र पवार यांनी दिलेले आहे. त्यामुळे पुन्हा एकदा कारखान्याच्या वर्चस्वावरून काका आणि पुतण्या अशी महत्त्वाची लढत बारामतीमध्ये होण्याची शक्यता वर्तवली जाते. आता मिळालेल्या माहितीनुसार जी माहिती समोर येते त्यामध्ये जर आपण पाहिलं तर माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे 19,549 सभासद आहेत. 19,549 सभासद आहेत, त्यामुळे अत्यंत महत्त्वाचे आहे. आता असं म्हणलं जातं, तिथे अशी धारणा आहे की ज्याचं कारखान्यावर वर्चस्व आहे, ज्याचं कारखान्यावर वर्चस्व आहे त्याचं तालुक्यात सुद्धा वर्चस्व असतं, तर अशी धारणा आहे तिथे. आता विधानसभा निवडणूक तर आपण पाहिलीच आहे, त्याच्यामध्ये सुद्धा काका आणि पुतण्या ही महत्त्वपूर्ण लढत झालीच होती. सर्वांचेच लक्ष, संपूर्ण जनतेचे, संपूर्ण नेत्यांचे, संपूर्ण पक्षाचे लक्ष हे या निवडणुकीकडे होते. विधानसभा निवडणूक जी झाली होती काका आणि पुतण्यामध्ये अजित पवार आणि युगेंद्र पवार यांच्यामध्ये ती लढत झाली होती आणि पुन्हा एकदा हा संघर्ष होण्याची शक्यता वर्तवली जाते. एकंदरीत असं दिसतंय की बारामतीमध्ये वर्चस्व ठेवण्यासाठी ही लढत होतीये किंवा ही लढत महत्त्वाची आहे. आता एकीकडे एक बातमी अतिशय वाऱ्यासारखी पसरती की शरद पवार आणि अजित पवार हे पुन्हा एकत्र येणार. विविध कार्यक्रमामध्ये विधानसभा निवडणूक झाल्यानंतर विविध कार्यक्रमामध्ये आपल्याला शरद पवार यांचा वाढदिवस असो किंवा विविध कार्यक्रम असो त्यामध्ये दोन्ही आपल्याला एका मंचावर दिसत आहे. त्यामुळे चर्चा भरपूर रंगते की शरद पवार आणि अजित पवार हे पुन्हा एकत्र येणार आणि दुसरीकडे हा प्रश्न उभा राहतोय किंवा ही लढत होण्याची शक्यता वर्तवली जाते. तर नक्कीच विविध गोष्टी सध्या समोर येत आहे. तर तुम्हाला काय वाटतंय, हा संघर्ष आपल्याला बघायला मिळणार का? ही निवडणूक दोघांमध्ये होणार का? व तसेच शरद पवार आणि अजित पवार हे भविष्यात एकत्र येणार का? कमेंट करून नक्की सांगा. आणि बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.